टिळक म्हणजे ज्वलंत चेतना, टिळक म्हणजे सिंहगर्जना, टिळक म्हणजे करारी बाणा, टिळक म्हणजे लढण्याची प्रेरणा. आदरणीय लोकमान्य टिळक यांना मी त्रिवार वंदन करतो. उपस्थित सर्वांनाही मनपूर्वक वंदन करतो व मी माझ्या भाषणास सुरुवात करतो. भारताचा इतिहास ज्या नावाशिवाय अपूर्ण आहे, आजही ज्यांचे नुसते नाव घेतले तरी उर अभिमानाने भरून येतो, असे व्यक्तिमत्व म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली गावात तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी एका ब्राह्मण कुटुंबात तेजस्वी सूर्याचा जन्म झाला. या तेजस्वी सूर्याचा प्रखर तेजाने अन्यायाचा काळोख चिरला. हा तेजस्वी सूर्य म्हणजे बाळ गंगाधर टिळक होय. लोकमान्य टिळकांचे वडील एका शाळेत शिक्षक म्हणून काम करत होते, तर संस्कृतचे अगाध ज्ञान त्यांना होते. वयाच्या सोळाव्या वर्षीच टिळकांच्या वडिलांचे निधन झाले. त्यानंतर टिळकांच्या आई म्हणजेच पार्वतीबाईंनीच आपल्या मुलांचा सांभाळ केला. पुण्यातच टिळकांनी आपले शिक्षण पूर्ण केले. लहानपणापासूनच टिळकांना गणित व संस्कृत विषयाची फार आवड होती. त्यांचा वक्तशीरपणा, तर्कशास्त्र व अचूक आणि सामान्य शब्दामुळेच त्यांना लोकमान्य म्हटले गेले. लोकमान्य टिळकांच्या बालपणाच्या काळात इंग्रज हे क्रांती करणाऱ्या प्रत्येकाला क्रूरपणे दाबत होते. या दडपशाहीच्या दृश्यांमुळे टिळकांच्या मनात लहानपणापासूनच संघटना, संघर्ष आणि हक्काची भावना दृढ होत गेली. टिळक हे भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे पहिले नेते म्हणून ओळखले जातात. टिळकांना लहानपणापासूनच अन्यायाची चीड होती. लोकमान्य टिळकांवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा प्रभाव होता. भारतीय स्वातंत्र्य चळवळीतले मजबूत जहालवादी नेते होते. स्वरा स्वराज्याचे पहिले व प्रबळ पुरस्कर्ते होते. स्वराज्याशिवाय प्रगती शक्य नाही असा त्यांचा ठाम विश्वास होता. लोकांमध्ये एकीची भावना निर्माण होण्यासाठी त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंती यासारख्या उत्सवाला सुरुवात केली. त्यांनी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. टिळकांनी एकोणीसशे सातमध्ये पूर्ण स्वराज्याचा नारा दिला. भीक मागून स्वातंत्र्य मिळणार नाही अशी टिळकांची विचारधारणा होती. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असा नारा देऊन पुढे त्यांनी एकोणीसशे आठमध्ये खुदिराम बोस आणि प्रफुल्ल चाको यासारख्या सशस्त्र क्रांतिकारकांना उघडपणे पाठिंबा दिला. यामुळेच बंगाल आणि पंजाबचे क्रांतिकारी गट टिळकांसोबत सामील झाले. टिळकांनी एकोणीसशे सोळामध्ये ॲनी बेझंटने स्थापन केलेल्या होमरूल सोसायटीमध्ये सामील झाले. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी मुंबईमध्ये त्यांचे निधन झाले.
टिळकांच्या मृत्यूबद्दल गांधीजी म्हणाले, ते आधुनिक भारताचे शिल्पकार होते. यावरूनच टिळकांचे व्यक्तिमत्व किती विशाल होते हे आपल्या लक्षात येते. लोकमान्य टिळकांचे अनमोल विचार, महान गोष्टी मिळत नाहीत आणि सहज मिळणाऱ्या गोष्टी महान नसतात. कार्यात यश मिळवण्यामुळे प्रयत्नात कधीही माघार घेता कामा नये. माणूस स्वभावाने कितीही चांगला असला तरी शिक्षणाने त्याचा विकास झाल्याशिवाय देशाची उन्नती होऊ शकत नाही. टिळकांचे कार्य पाहून म्हणावे वाटते, देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा, अशी घडावी अशी घडावी आपुल्या हातून, आपुल्या हातून तेजोमय पूजा, तेजोमय पूजा, देश हा देव असे माझा. जय हिंद, जय महाराष्ट्र.